ए खुशी, आओ इधर. पडली माऊ, पडली. माऊ, पागलवाणी नाही करू बेटा. चल, आंघोळ करून देते मी तुझी आता. हा मावे, माऊ, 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 माऊ. हॅलो कर सर्वांना. हॅलो, हाय. अरे बापडे, अरे बापडे, असं नाही करू. अरे बापडे. चल, आंघोळ कर पटकन. हां माऊ, मावळे टावळे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तू बोल आता. A for apple, B for ball. बोल. वन बोल. 1, 2, 3, 4. Nail paint दाखवते. वाव, किती सुंदर लावली ना माऊ ना. कहाँ हो आप? मैं यही हूँ, बोलिए. चला, पटापट कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा.
मावे. चा, आंघोळ कर, औषध घे चा. चा, औषध देते मी. मग जेवण करतो ना. मग जेवण कर, जेवण. अर्जुन दादा नमस्कार, लाईक डन, thank you Arjun दादा. झाला का नाश्ता? हो, तुझा? आताच झाला नाश्ता. आता म्हणजे केव्हाचा झाला? हाय माऊ, माऊ हाय कर मामाले. हाय मामा.
हाय मामा.
हां, हाय मामा. जेवण झालं का विचार मामाले. जेवण झालं मामा. मग बाकी काय चालू आहे? काय नाही, सहज लाईव्ह चालू केली, म्हटलं लय दिवस झाले लाईव्ह घेतली नाही. पाहते चालू करून, कोणी विसरलं की हाय आपल्याला ओळख. माऊ माऊ खेळते. म्हटलं पा लोक विसरले आपल्याला की बघताय. तू कर माऊ हाय सगळ्यांनी. हो का? हो. ब्लॉग मस्त आहे त्या, पाहिला मी ना त्या ब्लॉग. भारी आहे, मस्त मक्याची पेरणी करतोय, पाणी काय पेतोय जग त्यायाने तांब्यानं. मस्त घेता थोडा थोडा. गुलाबी कलरचा कोण मक्का होता पण तो पिवळ्या कलरचा मक्का राहतो ना. अर्जुन दादा म्हणतो. डान्स करते, करून दाखव डान्स. उभी राहू, उभं राहून करून दाखव. उभी राह, उभी राह, उभी राह ना. उभं राहून कर ना. तुझा डिंपल ते करून दाखव. एक नंबर तुझी कंबर. औषध लावलेला राहतो मक्याला. हो का? मी तेच म्हणते, पिवळ्या कलरचा राहतो, हा गुलाबी कलरचा कसा काय आहे?
एक नंबर तुझी कंबर, चाल सी किती सुंदर तुझं डिंपल. चल, मी तुला हे आणते, थांब. थांब ना मग, पाय आपण कसे आले तर. थांब एक मिनिट. असं काऊन होऊ राहिलं माऊ? थांब एक मिनिट. हाय सगळ्यांना, चाल हाय. जेवले का विचार सगळ्यांले. जेवण झालं का विचार. जेवण झालं माऊचं? दिसत नाही. हा ना, काय माहिती काय झालं होतं असं. आता परत केलं मी ना चालू तर झालं. आता दिसतंय का बघ. माऊ, डान्स कर चल. एक नंबर तुझी कंबर, चाल सी की तुझं डिंपल. तुझं काय चालू आहे? काही नाही चालू आहे. हे माऊ जास्त परेशान करायला लागली आजकाल. काही काढू देत नाही, व्हिडिओ गिडिओ काहीच काढू देत नाही. तुझं काय चालू आहे? तुझे पेरण्या चालू आहे बाबा, पेरण्या. आव आ कर. चला आ कर. लाईव्ह घेईल मी उद्यापासून आता रोज 11 वाजेपासून 12 वाजेपर्यंत 1 घंटा घेत जाईन, 11 ते 12. हा, शेतातले कामं चालू आहे. हा, आता पावसाळ्यात शेताचे कामं चालू राहते. आ कर मग, चल आ कर. माऊले गुन्हा हुशार आहे आमची माऊ, औषध घेते है ना माऊ. राकेश दादा, मनीषा ताई नमस्कार. Like done, thank you Rakesh दादा. नमस्कार. मी हसतो, तुम्ही हसायला पाहिजे. हो, नक्कीच. कसे आहे राकेश दादा? तब्येत वगैरे कशी आहे तुमची? काय चालले? व्हिडिओ मस्त चालू आहे तुमचे, भारी व्हिडिओ काढता. नको माऊ, सांड नको बेटा. माऊ नमस्कार, नमस्कार कर माऊ, नमस्कार असं कर. कर बेटा नमस्कार. हा. हो, कुठे गेली? औषध.
झाला का चहा नाश्ता वगैरे राकेश दादा? मी मस्त आहे ताई, तू कशी आहेस? मी पण मस्त आहे राकेश दादा. माऊ नको खोलू नाही बेटा, ते सांडून जाईन. चालू आहे सध्या चॅनल डीम चालू आहे सध्या. व्हिडिओ काढा, काही यूज येत नाही, काही नाही, मग सगळं मूड चेंज होऊन जाते. असं वाटते नको जाऊ द्या, एवढे मेहनतनी व्हिडिओ काढा आणि त्याला यूजच येत नाही. अर्जुन भाऊ नमस्कार करताय राकेश दादा. लाईक डन बेटा, thank you. मावशी कशा आहे तुम्ही? तब्येत वगैरे कशी आहे तुमची? ओके आहे. ओके, झाला का नाश्ता वगैरे मावशी? सुनबाईला मुलगी झाली. हो, कॉंग्रॅच्युलेशन. हा, मला मनोजदादाच्या लाईव्ह मध्ये सांगत होत्या ना तुम्ही तेव्हाच, काल परवाच्या दिवशी वाटते. कॉंग्रॅच्युलेशन मावशी, तुम्ही आजी झाल्या. <laughs> बाप लेकीचा धमाल व्हिडिओ. मनीषाताई नमस्कार, लाईक डन. नमस्कार, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हो, मावची तब्येत बरी नाही आहे का ताई? नाही, बरी आहे तिची तब्येत आता. राकेश दादा, बरी आहे तिची तब्येत आता. ते तिची ते जेवण जात नाही ना तिला, त्याच्यामुळे तिला ते औषध चालू केली हे वाली. जेवणच करत नाही ते. मग तिला रोज सकाळी 2.5 ml देणं पडते आणि संध्याकाळी. मग त्यांना थोडीफार तरी खाते, नाही तर काहीच खात नाही. तुम्ही सांगा, तुम्ही कसे आहे राकेश दादा? मुलगी तुमची गुड्डी आणि हा माऊ. याच्यावर पण व्हिडिओ टाकता का राकेश दादा, बाप लेकीची धमाल व्हिडिओचे? चॅनल नवीन आहे का? म्हणजे त्याच्यावर व्हिडिओ वगैरे आहेत का तुमचे? कारण या चॅनलला मी सब नाही केलेला तुमच्या. या चॅनलवरून मला एक कमेंट कर जा, मी करेन सब या चॅनलला. मावशी, सून मग तुमच्याकडे आहे की म्हणजे माहेरी आहे सून मावशी?
मावे, काय करते तू? हं? पळीन, तसं नाही करू. काय करते तू? औषध घेते? पडशील. चल, अजून 2 मिनटं घेऊ आपण लाईव्ह, मग कट करू. मनीषाताई, हा माझा नवीन चॅनल आहे बापलेकीचा. ओके दादा, कमेंट करा मला, मी करेन रिटर्न तुम्हाला आणि बघते तुमचे व्हिडिओ त्याच्यावरती पण.
मनीषा ताई, मी चार व्हिडिओला कमेंट केले आहे. ओके ओके राकेश दादा, मी बघते आणि करते तुमचे व्हिडिओ, या चॅनलवरती बघते. आलं का राकेश दादा, एखादं पेमेंट आलं असेल ना तुम्हाला? अजय, नमस्कार, नमस्कार अजय दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. Hello Tayde, hello. Like done, thank you. Manisha ताई, मी पेमेंटसाठी नाही करत, फक्त मनोरंजन करतो. नाही, तसं नाही, आपली एवढी मेहनत आहे, आपण एवढं चॅनल खोललं, एवढी मेहनत केली, तर आपल्या मेहनतचं फळ तर भेटायला पाहिजे ना. त्याच्यासाठी म्हटलं की आलं का तुमचं एखादं पेमेंट वगैरे, कारण दिवस रात्र मेहनत केली चॅनलसाठी, एवढं केलं आणि झालं जेवण. ओके अजय दादा, माझं बाकी आहे, स्वयंपाक वगैरे पण बाकी आहे, माझं बाकी आहे जेवण. पेमेंट येईल तेव्हा येईल. हा, ते तर आहे, येईल तेव्हा, पण खूप मेहनत करताय तुम्ही सध्या आणि करतच आले. आता समजा वर्ष झाले, किती मेहनत केली, वर्ष दीड वर्ष उरायला आता. दिवस रात्र एक केला, मेहनत केली. ओके. माऊ. हो. आणते. चल, याला लाव. लावून घ्यायला जाय बेटा, झाकण आणते. जा मा बच्चा. आण मा बाबू, आण.
चल आपण आंघोळ करू आता. मी माऊ नाव नाव करीन आता. मेकअप करीन मस्त. वाव घालशील ना आता? वाव कसा वाव घालशील दाखव माव. ए बच्चा, माव. हं? कसा वाव घालीन नाही बच्चा? कसा वाव घालशाल मा तू? कसा वाव घालशील मा? बघ कसा टेडी दिसतो, भारी दिसतो ना टेडी. काय म्हणता याला? टेडी. माऊचे पाय पण नेल पेंट पण कशी लावली मा माऊनं, कशी लावली बघू. अरे बापरे, दाखव. वा, सुंदर लावली, सुंदर सुंदर लावली मग माऊन नेल पेंट. असे दाखव, असे दाखव. थांब थांब ना, असं नाही करू, कुकडच्या कुकडे नाही जाऊ. लाईव्ह चालू आहे ते, येड्यावानी नको करू. थांब ना माऊ, एक मिनटं थांब. लाईव्ह कट करते मी, थांब. बाय सर्वांना.